बातमी धुळ्यातून. धुळ्यामध्ये जिल्हा परिषद शाळांची दुरावस्था झाली आहे. वर्ग खोल्या पडलेल्या आहेत तर जीर्ण अवस्थेत सुद्धा काही वर्ग खोल्या ह्या दिसतात. धुळ्यामध्ये जिल्हा परिषद शाळांची दुरावस्था झाली आहे. अनेक ठिकाणी वर्ग खोल्या या पडक्या अवस्थेत आहेत तर काही वर्ग खोल्या या जीर्ण अवस्थेत सुद्धा दिसत आहेत. धुळे जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांची दुरावस्था समोर आली आहे. जिल्हा परिषदेच्या 162 शाळांमधील तब्बल 398 वर्ग खोल्या या पडक्या आणि जीर्ण झाल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून याबाबत अद्यापही सर्वेक्षण केल्याची माहिती समोर येत नाही. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी तुषार परदेशी आपल्यासोबत जोडले. तुषार,
नक्कीच जगदीश, आपण पाहिलं गेलं तर धुळे जिल्ह्यामध्ये धक्कादायक हा प्रकार समोर आलेला आहे. तब्बल 162 ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्यातील 398 वर्ग खोल्या या जीर्ण व पडक्या अवस्थेत झालेल्या आहेत. काही शिक्षण म्हणजे काही शाळांमध्ये असं देखील आढळलं आलं आहे की एका वर्ग खोलीमध्ये दोन दोन वर्ग भरवण्यात येत आहेत. एखाद्या म्हणजे मुख्य म्हणजे शिक्षक असतील किंवा विद्यार्थी असेल यांचा जीव हा मुठीत धरून हे शिकवण्यात येत आहे. एखादी मोठी दुर्घटना घडू नये यासाठी देखील आता काळजी घेण्याची आवश्यकता आहे. मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील यांच्यावरती किंवा पालक असतील यांच्या वतीने जिल्हा परिषद शिक्षण विभागाला अनेक वेळा तक्रारी केल्या गेलेल्या आहेत, परंतु कुठलीही दखल आज तागायत यांनी घेतलेली नाही. त्यामुळे आता शिक्षण विभाग कोणी मोठी दुर्घटना घडण्याची वाट बघतोय की काय असा देखील प्रश्न या ठिकाणी समोर येत आहे.
धन्यवाद तुषार दिलेल्या माहितीबद्दल.